विद्यार्थी मित्रांनो, सुप्रभात. बघा, आज आपण इतिहासाच्या 9व्या पाठाला सुरुवात करणार आहोत. त्याचं नाव आहे मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम. आज आपण शिवरायांनंतर त्यांच्या पुढील पिढीचे किंवा त्यांच्या गादीवर नेतृत्व करणाऱ्या महाराजांचे आज अभ्यास करणार आहोत. त्यांचे सुपुत्र संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज यांचा आज आपण कर्तृत्वाचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराबाई यांच्या नेतृत्वाखाली स्वराज्य रक्षणासाठी मुघलांशी प्रखर लढा दिला. शिवरायांचे ज्येष्ठ सुपुत्र होते, ज्येष्ठ राज्याचा कारभार सांभाळणारे, गादीचा वारस सांभाळणारे असे राजकुमार होते संभाजी महाराज. त्यानंतर छत्रपती राजाराम महाराज हे त्यांचे द्वितीय सुपुत्र आणि यांच्या नेतृत्वाखाली मराठी सरदारांनी स्वराज्य रक्षणासाठी मुघलांशी प्रखर लढा दिला. याचा अभ्यास आपण आता करणार आहोत की मुघलांशी लढा देण्यात टिकून राहणाऱ्या मराठ्यांचे कर्तृत्व कसे होते. तर जवळजवळ 27 वर्षांच्या या प्रदीर्घ लढ्याला मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम असे नाव दिले गेले आहे किंवा आज आपण त्याला मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम असे म्हणतो. कारण स्वातंत्र्य टिकवून ठेवण्यासाठी आणि स्वराज्य टिकवून ठेवण्यासाठी मराठी सरदारांनी छत्रपती राजाराम महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली हा लढा लढवलेला होता. इसवी सन 1682मध्ये तर खुद्द औरंगजेब बादशाह दक्षिणेत चालून आला होता. औरंगजेबाचे जे खूप असं मनोधैर्य होतं आणि खूप त्याची तीव्र इच्छा होती की शिवरायांना आपले गुलाम बनवावे किंवा पराभूत करावे, मराठी साम्राज्य हस्तगत करावे, यासाठी त्याने आयुष्यभर लढा दिला. पण लक्षात घ्या की शेवटपर्यंत त्याला मराठी साम्राज्य काबीज करता आले नाही. 27 वर्षांच्या या संग्रामात, मराठ्यांच्या स्वातंत्र्य संग्रामात औरंगजेब बादशाहशी सुद्धा त्यांचा सामना झाला होता. दक्षिणेत तो चालून आला होता. औरंगजेबाची तीव्र मनोइच्छा होती की मराठ्यांचा हे स्वराज्य आपण काबीज करावं. तरीसुद्धा मुघलांबरोबरच्या या संग्रामात अनेक अडचणींवर मात करून मराठे शेवटी विजयीच झाले. त्याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. तर हा स्वातंत्र्य संग्राम म्हणजेच भारताच्या इतिहासातील एक रोमहर्षक आणि तेजस्वी कालखंड आहे. इतका प्रदीर्घ लढा करणारे क्वचितच मराठी साम्राज्य असावे भारताच्या इतिहासात, हे लक्षात घ्या. कुठलेही साम्राज्यापेक्षा मराठी साम्राज्याने हा तीव्र लढा महाराजांनंतरच्या काळातसुद्धा सुरू ठेवलेला होता. हा स्वातंत्र्य संग्राम म्हणजेच भारताच्या इतिहासातील एक तेजस्वी पर्व आहे. आपण या पाठात या स्वातंत्र्य संग्रामाचा अभ्यास करणार आहोत.
आता येथे मराठा हा शब्द तुम्ही घेऊ नका की ही पर्टिक्युलर जात आहे किंवा पर्टिक्युलर विशिष्ट लोकांसाठी हा मराठा शब्द घेऊ नका. तर मराठा या शब्दाचा अर्थ काय होतो? मराठी भाषा बोलणारे किंवा महाराष्ट्रीयन लोक, महाराष्ट्रात राहणारे, महाराष्ट्राच्या प्रदेशात या भूमीमध्ये राहणारे सर्व जे जनता होती तिला मराठा असे नाव इथे दिले गेलेले आहे. आणि या जनतेचा स्वातंत्र्य संग्राम म्हणजेच मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम होय. आता तुम्हाला त्यांनी एक उपक्रम दिलेला आहे, खाली बघा, संभाजी महाराजांचं चित्र दिलेलं आहे आणि संभाजी महाराज ही भूमिका तुम्ही सादर करा आणि मी संभाजीराजे बोलतोय असा भूमिका आणि अभिनय करा असे त्यांनी म्हटलेलं आहे. आता हे तुम्ही उपक्रमासाठी करू शकतात आणि आपल्या वर्गातील आपल्या मित्रांना प्रोत्साहन देऊ शकतात. संभाजी महाराजांचं चरित्र थोडक्यात तुम्हाला स्पष्ट करता येऊ शकतं अभिनयाच्या स्वरूपात. अभिनय करणे याचा अर्थ होणे म्हणजेच ती भूमिका करून दाखवणे. आपण शिवरायांच्या सुपुत्राचे, ज्येष्ठ पुत्राचे वर्णन आता जाणून घेऊ. छत्रपती संभाजी महाराज यांचा तुम्हाला फोटो दिसतोय समोर. तर संभाजी महाराज हे शिवरायांचे ज्येष्ठ पुत्र होते. त्यांचा जन्म 14 मे 1657 रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराजांनंतर ते छत्रपती झाले. त्यावेळी मराठ्यांचा मुघलांशी संघर्ष चालू होता. अशा स्थितीत औरंगजेब बादशाचा मुलगा शहाजादा अकबर याने आपल्या पित्याविरुद्धच बंड केले होते. हे बंड बादशहाने मोडून काढले. मग अकबर दक्षिणेत संभाजी महाराजांचा आश्रयाला आला. हा जो अकबर होता, शहाजादा अकबर, हा औरंगजेब बादशाचा मुलगा होता, तरीसुद्धा तो शिवरायांच्या मुलाशी म्हणजेच संभाजी महाराजांचा मित्र बनलेला होता. त्याच्या आश्रयाला तो आला आणि हा अकबर संभाजींचा चांगला मित्र झालेला होता. त्याचे पारिपत्य करण्यासाठी बादशाह स्वतः 1682मध्ये दक्षिणेत आला आणि या अकबराने आपल्या पित्याविरुद्ध म्हणजेच औरंगजेबाविरुद्ध बंड केलेलं होतं. त्याचे आणि आपल्या वडिलांचे विचार पटत नव्हते, मतभेद होता आणि औरंगजेबाला हे पटत नव्हतं. त्याने त्याचं पारिपत्य करण्यासाठी चाल केली दक्षिणेमध्ये. दक्षिणेत तो चालून आला औरंगजेब बादशाह आणि स्वतः 1682मध्ये तो दक्षिणेत आला. अफाट सैन्य, प्रभावी तोफखाना हे घेऊन त्याने चाल केली. त्याने जंजिऱ्याच्या सिद्धीला मराठ्यांच्या विरुद्ध मोहीम करण्याससुद्धा सांगितले. त्याचबरोबर आपल्यासोबत त्याने जंजिऱ्याच्या सिद्धीलाही घेतलं आणि या सगळ्यांनी पोर्तुगीजांना पण आपल्या बाजूला वळवलं. म्हणजे शत्रूचे शत्रू ते आपले मित्र असं त्याने समजून जंजिऱ्याचे सिद्धी तसेच गोव्याचे पोर्तुगीज या सर्वांना संभाजीविरुद्ध बंड करण्यास सांगितलं. त्याच्यावर चाल करून जाण्यास सांगितली की सर्व बाजूंनी जर संभाजीला आपण घेरलं, मराठ्यांना घेरलं तर आपलं साम्राज्य आपल्याला प्रस्थापित करता येईल आणि मराठ्यांचं पारिपत्य होईल असं त्याची इच्छा होती.
यामुळे संभाजी महाराजांवर एकाच वेळी अनेक शत्रूंना तोंड देण्याचा प्रसंग आला. बघा, एका शत्रूला नामोहरम करायचं तर त्याच वेळेस दुसरा शत्रू त्यांच्यावर चाल करून येत होता. असे तीन तीन बाजूंनी शत्रू त्यांच्यावर येत होते. संभाजी महाराजांची ही कारकीर्द ही शिवाजी महाराजांच्या नंतर झालेल्या मराठ्यांच्या स्वातंत्र्य संग्रामांचे पहिले पर्व होय. संभाजी महाराजांनी या शत्रूंना कसे तोंड दिले? कारण महाराजांनंतर मार्गदर्शन करण्यासारखं असं ठोस असं कोणी नव्हतं. पण संभाजीरायांनी जे निर्णय घेतले हे एक तुम्ही एका मालिकेमध्ये सुद्धा बघितलेलं आहे. तर हा जो कालखंड होता संभाजीराजांचा, हे एक पर्व म्हटलं जातं, म्हणजेच एक दिव्य असं पर्व होतं त्यांचं कर्तृत्वाचं. महाराजांनी आपल्या कारकिर्दीतच त्यांना मुलकी स्वराज्याचे कारभाराचे व लष्करी मोहिमांचे उत्कृष्ट शिक्षण दिले होते. शिवरायांना ही जाणीव होती की आपल्यानंतर संभाजीलाच हा राज्यकारभार सांभाळायचा आहे, कारण राजाराम महाराज हे खूप छोटे होते त्यावेळेस. मग या संभाजींना हे सगळं सांभाळण्यासाठी महाराजांनी स्वतःच्याच कारकिर्दीमध्ये स्वतःच्या निरीक्षणाखाली त्यांना लष्करी शिक्षण दिलं होतं, मुलकी राज्यकारभाराचं शिक्षण दिलं, त्याचबरोबर विविध भाषा, संस्कृत भाषा, विविध अशा कला हे त्यांना शिकवलेलं होतं. संभाजीराजे हे जवळजवळ उत्कृष्ट असे लेखक होते, उत्कृष्ट गायक होते आणि त्यांना सगळ्या भाषा अवगत होत्या. संस्कृतवर सुद्धा त्यांचं प्रभुत्व होतं. विविध असे लष्करी शिक्षण त्यांनी काबीज केलेलं होतं. हे सगळं जे शिक्षण होतं हे शिवरायांनी आपल्या स्वतःच्या निरीक्षणाखाली संभाजीला देण्याचा प्रयत्न केलेला होता. युवराज असतानाच त्यांनी मुघलांच्या व आदिलशहाच्या अनेक प्रदेशांवर स्वाऱ्या केल्या होत्या. त्यांच्या युद्ध कौशल्याचं वर्णन करताना त्यावेळेस एक फ्रेंच प्रवासी ॲबे कॅरे असा होता, त्याने असं लिहून ठेवलं आहे की हा युवराज लहान असला तरी धैर्यशील आणि आपल्या पित्याच्या कीर्तीस साजेल असाच शूरवीर होता. असं म्हणतात की बाप से बेटा सवाई असं म्हटलं जातं, म्हणजे वडिलांपेक्षा मुलगा हा जास्त प्रखर किंवा जास्त कर्तृत्ववान असायला हवा. तर तसंच संभाजीराजांच्या बाबतीत खरं होत होतं, कारण संभाजीराजांच्या बाबतीत ॲबे कॅरे या फ्रेंच प्रवासाने असं लिहून ठेवलं आहे की हा लहान असला वयाने तरीसुद्धा तो धैर्यवान होता आणि आपल्या पित्याच्या कीर्तीला म्हणजे शिवरायांच्या कीर्तीला साजेसा असाच शूरवीर होता. असे हे संभाजीराजे होते. तर संभाजी महाराज छत्रपती झाले महाराजांनंतर त्यांच्यावर मराठ्यांचा हा सर्व कारभार सांभाळण्याची जबाबदारी पडली. मराठ्यांचा मुघलांशी संघर्ष अधिकच सुरू होता, तीव्र झालेला होता. औरंगजेबाला हे कळलं होतं की शिवराय नाही आहे, मग त्याने तिन्ही चारी बाजूंनी मराठी साम्राज्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला.
त्याच वेळेस काबूलपासून कन्याकुमारीपर्यंत मुघलांचा एकछत्री अंमल निर्माण करण्याचा औरंगजेबाचा उद्देश आता त्याला पूर्ण करण्याची इच्छा होती. आपल्या प्रचंड लष्करी आणि आर्थिक शक्तीने मराठ्यांचे राज्य साफ बुडवून टाकायचे असे त्याने ठरवले होते की आता आपण मराठ्यांचं साम्राज्य बुडवून टाकू, कारण आता शिवराय तर नाही आहे, आता आपल्याला ते स्वप्न पूर्ण करता येईल. पण संभाजीराजांनी हे स्वप्न पूर्ण होऊ दिलं का? नाही. संभाजी महाराजांनी आपल्या पराक्रमाने, युद्धकौशल्याने, त्याचबरोबर रणनीतीने त्याचे हे स्वप्न धुळीला मिळवले. धुळीला मिळवले म्हणजेच काय, तर त्याचे स्वप्न उद्ध्वस्त करून टाकले. लक्षात घ्या बघा. त्यांच्या फौजेच्या तुकड्या अनेक मुघली प्रदेशात स्वाऱ्या करत होत्या. मराठ्यांच्या नाशिकजवळचा रामसेज किल्ला तर बादशाच्या सेनानींना दीर्घकाळ प्रयत्न करूनही घेता आला नाही. हे जे मुघल बादशाचं सैन्य होतं हे मराठी साम्राज्यात ठिकठिकाणी छापे घालत होतं, आपल्या प्रदेशात स्वाऱ्या करायचे, मुद्दाम सैनिकांचं प्रजेचं मनोधैर्य खचत होतं आणि अशा वेळेस जो प्रदेश मिळायचे तो ते काबीज करत जात होते. रामसेज किल्ला यावरही त्यांनी आक्रमण करून बघितलं. अशा प्रकारे संभाजी महाराजांच्या पराक्रमाने औरंगजेब जेरीस आला होता. त्याने खूप प्रयत्न केला की संभाजीला हरवायचं, पण संभाजी महाराज हे त्याच्या आक्रमणांना आणि स्वाऱ्यांना मोडून काढायचे आणि मराठ्यांचं साम्राज्य त्यांनी टिकवून ठेवलेलं होतं आपल्या पराक्रमाने. आता औरंगजेब खूप कंटाळून गेलेला होता की अरे शिवरायांनी आपल्याला हे मिळवू दिलं नाही, तेच त्याचा मुलगा संभाजी पण आता आपल्याला नामोहरम करतोय, संभाजीसुद्धा आपल्याला आता खूप कंटाळा आणतोय, खूप त्रास देतोय. हे पाहून एकदा तर तो इतका संतापला होता की त्याने आपल्या डोक्यावरचं पागोटं, म्हणजे ते पागोटं जे असतं ना फेटा, तो त्याने जमिनीवर आपटला आणि काय प्रतिज्ञा केली की या संभाजीचा पाडाव करेपर्यंत मी पुन्हा पागोटे घालणार नाही. हा जो शिवबाचा मुलगा आहे किंवा शिवबा का जो ये लाल है उसको मैं पूरा पराभूत कर दूंगा, असं त्यांनी ठरवलेलं होतं. या संभाजीचा मी पाडाव करेलच असं त्याने ठरवलं होतं आणि प्रतिज्ञा केली होती. संभाजी महाराजांनी औरंगजेबाला इतकं हतबल करून टाकलं होतं की एक मुघल सम्राट संभाजींसमोर, मराठ्यांच्या साम्राज्यासमोर नामोहरम झालेला होता आणि कंटाळलेला होता. आता तुम्हाला माहीत आहे का, यामध्ये लक्षात घ्या की मराठ्यांचे किल्ले जिंकले की त्यांचे राज्य संपले या विचाराने सुरुवातीला औरंगजेबाने काय केलं, तर आत्ता मी रामशेज किल्ल्याचं वर्णन केलं नाशिकजवळचा, त्या रामशेज किल्ल्यावर त्यांनी वेढा घातला की एकदा किल्ले जिंकले की आपलं राज्य होईल. कारण त्यावेळेस असं होतं, ज्याचा किल्ला त्याचं राज्य. मी मागच्या तुमच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. असंच औरंगजेबाची इच्छा होती. औरंगजेबाची सैन्यसंख्या खूप मोठी होती, मराठ्यांची संख्या खूप कमी, पण अशा चिवट प्रतिकार मराठ्यांनी केला की हा वेढा पुढे 5 वर्ष चालला. जवळजवळ 5 वर्ष त्यांनी वेढा खाली घालून ठेवला होता बघा, किल्ल्याच्या खाली.
आणि मूठभर मराठी सैनिकांनी हा पराक्रम अद्वितीय केला आणि चिवट प्रतिकारामुळे मराठ्यांशी संघर्ष करणे अवघड असल्याची जाणीव औरंगजेबाला झाली. अशा पद्धतीने औरंगजेबाने शेवटी तो वेढा सोडून दिलेला होता आणि 5 वर्ष वेढा घातलेले प्रयत्न त्याचे वाया गेलेले होते. अशा पद्धतीने हे संभाजी महाराजांचं कर्तृत्व आपण अभ्यासत आहोत. विद्यार्थ्यांनो, लक्षात घ्या. आता या पहिल्या ज्या दोन तुम्हाला प्रसंग मी सांगितले संभाजी महाराजांचे किंवा त्यांचे गुण सांगितले, कर्तृत्व गुण सांगितले, या सगळ्यांचा तुम्ही अभ्यास करा आणि लक्षात घ्या. Okay, bye.